LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
गणेश उत्सवाच्या पूर्वसंध्येला सांगली नगरी उत्साहात, बाजारपेठेत बाप्पाच्या स्वागताची लगबग. अवघ्या काही तासावर येऊन ठेपलेल्या गणेश उत्सवाच्या स्वागतासाठी सांगली नगरीने उत्सवी सजावट धारण केली आहे. आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनावेळी कुठेही कमतरता पडू नये यासाठी गणेश भक्तांनी खरेदीसाठी सांगलीच्या बाजारपेठेत मोठी गर्दी केली आहे. गणरायाच्या स्वागतासाठी लागणारी आरास, फळे, फुले तसेच विविध सजावटीचे साहित्य खरेदी करण्यासाठी मारुती रोड परिसरात भक्तांची झुंबड उडाली आहे. बाजारपेठेत आकर्षक सजावटीच्या वस्तू, पूजेचे साहित्य आणि प्रसादाचे साहित्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध करण्यात आले आहे. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला सांगलीचा उत्सवी माहोल अधिकच रंगतदार झालाय.
नमस्कार, मी कुणाल गालिंदे. ही आमची सांगली नगरी म्हणजे गणरायाची पांढरी आहे आणि इथे गणेशोत्सवमुळं गणरायाच्या स्वागतासाठी आम्ही उत्स्फूर्तपणे असं बाजारामध्ये बाहेर पडलेलो आहे. गणरा गणपतीच्या सजावटीसाठी लागणारे वेगवेगळे कापड, फुलं, फळं, अ, सजावटीचे साहित्य, मकर वगैरे हे खरेदीसाठी आणि घरात गणरायांच्या आगमनाच्या सजावटीसाठी आम्ही उत्साहपणे असं अ, सांगली नगरीच्या या मारुती रोडच्या बाजारपेठेत बाहेर पडलेलो आहोत. आणि दरवर्षीच अ, प्रत्येक सांगलीकर हा गणरायाची नगरी असल्यामुळे हा सण मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे साजरा करतात आणि आम्ही करतो आम्हीही करतो. आणि सर्वांवर, या सांगलीकरांवर गणरायांचा आशीर्वाद असाच कायम राहो ही एवढी अपेक्षा अपेक्षा आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.